राज्याचा अर्थसंकल्प बजेट 28 जूनला सादर केला असता याच संकल्पाला भाजपा वरिष्ठ पदाधिकारी तसेच माजी मनपा पक्षनेता तुषार भारतीय यांनी मात्र अभिनंदन केले आहे. या बजेटमध्ये सर्व समाजाचा विचार करण्यात आला.
काल जे आहेत सादर करण्यात आलेलं आहे. काय प्रतिक्रिया राहील आपली त्याबद्दल?
हे बजेट सर्वंकष आहे. या बजेटमध्ये समाजाचा असा कुठलाही घटक सुटला नाही की त्याला परिपूर्ण करण्यासाठी प्रयत्न झाला नाही, सर्व याच्यावर झाला आहे. खास करून महाराष्ट्राचं आराध्य दैवत पांडुरंगाच्या दर्शनाला वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या ज्या वारी जातात त्या वारीच्या मदतीला 20,000 रुपयाचा निधी या सरकारने देऊ केला आहे. एका अर्थाने आम्ही जी परंपरा आहे, जात पात धर्म पंथ सोडून सगळे एक येणं, याला दुजोरा दिल्यासारखा ही बाब आहे. मला सांगायला अतिशय आनंद होतो की amravati जिल्ह्यातल्या गणोरी येथून मोहम्मद खान महाराजांची पालखी दर्शनाला जाते. मुस्लिम संत आहे, पण पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते आणि म्हणजे जात पात धर्म पंथ नाही आणि त्याला या सहजा समाजाच्या एकत्रीकरणाला यातून बढावा मिळणार आहे. दुसरं, महिलांना सक्षम करणे. घरची स्त्री ज्यावेळी सक्षम होते त्यावेळेला ते कुटुंब सक्षम होतं. या भावनेतून एक मोठा दर महिन्यातला 1,500 रुपयाचा निधी त्यांना सहकार्य म्हणून देणार आहे. जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना वीज बिल माफ आहे, दुधावर 5 रुपये प्रति लिटर अनुदान आहे. मुलींना शिक्षणाला पैसा लागणार नाही, त्या स्वतःच्या पायावर होतील, स्वयंपूर्ण होतील, एक घर स्वयंपूर्ण होणार आहे. त्यामुळे अनेक गोष्टी, रुग्णवाहिका आहे, मेडिकल कॉलेज आहे आणि म्हणून हे बजेट या महाराष्ट्राला अधिक गतिमानतेने पुढे नेणार आहे आणि संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्र हे आता अग्रिम राज्य झाल्याशिवाय राहणार नाही.
सध्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं जे कर्जमाफीचं सुद्धा खूप मोठी प्रमाणात चर्चा आहे. काय वाटते आपल्याला, होईल कर्जमाफी शेतकऱ्यांची?
खरं पाहिलं तर महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांचं भलं व्हावं, त्यांनी जे मेहनत करतात त्या मेहनतीचं फळ त्यांना मिळावं यासाठी अनेक पद्धतीने कार्य केलं आहे. आता वीज बिल माफचा निर्णय केला, ज्यांच्याकडे दूध दुभत आहे, गाई म्हशी आहेत त्यांना 5 रुपयाचं अनुदान प्रति लिटर मागे देण्याचा निर्णय केला आहे. आणि म्हणून तो जो एक महत्त्वाचा पार्ट आहे की कर्जमुक्ती होण्याचा, त्या दृष्टीने पण सरकार नक्कीच विचार करेल.
आणि वेळोवेळी जे नुकसान होतं, मागच्या वेळी जे नुकसान झालं त्या नुकसानाची भरपाईसुद्धा हे सरकार देईल, याच्यावर नक्कीच सरकार विचार करणार आहे आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा देणार आहे.
वरील 20,000 निधी महिलांना अप्रतिम 1,500 रुपये, शेतकऱ्यांना वीज बिल माफ, दुधावर 5 रुपये अनुदान, तर मुलींना शिक्षणाला पैसा लागणार नाही. हे बजेट महाराष्ट्राला अजून गतिमान देऊन देणे नेणार नाही. संपूर्ण भारतामध्ये maharashtra हे अग्रणी झाल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया सुद्धा तुषार भारतीय यांनी स्पष्ट केली.